हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
का? विठ्ठल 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 अखंड भजन केलं. परिणाम म्हणता हरले पाप. आता फळ काय मिळालं? विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला, माणसात विठ्ठल, दगडात विठ्ठल, लाकडात विठ्ठल, पाषाणात विठ्ठल, पाण्यात विठ्ठल.
जन विजय झाले आम्हा,
वा वा
जन विजय झाले आम्हा, म्हणा जन विजय झाले आम्हा, जन विजय झाले आम्हा.
वा गायक वा.
विठ्ठल नाम प्रमाणे, विठ्ठल नाम प्रमाणे, जन विजय झाले आम्हा, जन विजय झाले आम्हा. विठ्ठल नाम प्रमाणे, विठ्ठल नाम प्रमाणे, जन विजय झाले आम्हा, जन विजय झाले.
काय शब्द आहेत महाराज, जनविजन झाले आम्हा. आता फरक दिसत नाही. नाथ महाराज शंभर भाविकांना घेऊन गेले ती कावड यात्रा आणायला काशीला, आणि ते शंभर भाविकांनी कावड यात्रा आणली. गंगेचं पाणी व्हायचंय आता पिंडीवर, नंबर लागले, प्रत्येक जण पिंडीवर पाणी वाहतंय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, चांगलं चाललंय. आणि तेवढ्यामध्ये आता नाथ महाराजांचा नंबर जवळ आला. साडेतीन महिने पायी इकून गेले होते, साडेतीन महिने तिकून पायी आले होते. खांद्यावर एवढी पवित्र कावड आणली. आता गंगेचं पाणी पिंडीवर व्हायचं होतं. साडेतीन महिन्याचा प्रयास इकून जाताना केला, सात महिने प्रयत्न केलाय परमार्थातला, आणि आता पिंडीवर पाणी व्हायचं तर तेवढ्यामध्ये त्या मंदिराच्या शेजारी एक गाढव तानेनं व्याकुळ झालेलं गयावया करते, त्याच्या पोटात पाणी लागते आणि त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही, त्याला कुणी पाणी देत नाही. माझ्याकडे बघा, नाथ महाराजांनी त्या दोन कावडीतलं पाणी त्या गाढवाच्या पोटात रिसलं आणि त्याचं पोट भरलं. लोक हसायला लागले, महाराज नंबर जवळ आला होता, पिंडीवर पाणी व्हायचं सोडून दिलं आणि गाढवाच्या पोटाला पाणी दिलं. काय उत्तर दिलं नाथ महाराजांनी ऐका. नाथ महाराज म्हटले, अरे येड्या हो, तुम्हाला शंकराच्या पिंडीतला देव दिसतो, मला गाढवाच्या पोटातही देव दिसतो. अर्थ काय? जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. हो, आता सगळं जग अवघेची त्रैलोक्य आनंदाचे, आता आता जग ब्रह्मरूप झालं. याला म्हणतात परमार्थातल्या प्रयत्नाला फळ मिळालं. हे प्रयत्नाचं फळ आहे. संत म्हणतात आता जग जनार्दन दिसतंय, आता कुणामध्ये भेद दिसत नाही, सगळं जग मला देवरूप दिसतंय. देव नटला नाना परी, भरोनी उरला चराचरी, सगळीकडे देवच दिसतो. विठ्ठल आई आणि रखुमाई, सगळीकडे देव दिसतोय, सगळ्या जगात देव दिसतोय. हे जिवंतपणे झालं तुकोबारायांचं महाराज. आणि हे जीवदृष्टी संपून गेली आणि शिवदृष्टी प्राप्त झाली. म्हणजे जीवदशा संपली आणि शिवदशा प्राप्त झाली जिवंतपणे. महाराज म्हणतात तो शेवटचा दिवस आहे. हो, जिवंतपणे जीवदशा संपली पाहिजे आणि तुम्ही देव झाला पाहिजे. जिवंतपणे जग जनार्दन दिसलं पाहिजे. तो शेवटचा दिवस असतो आणि तो शेवटचा दिवस गोड होण्यासाठी महाराज म्हणतात आम्ही परमार्थातला प्रयत्न केला. अभंगाचं पहिलं चरण.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास.
वा वा.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावला विसावा, आता निश्चिंतीने पावला विसावा, आता निश्चिंतीने पावला विसावा, आता निश्चिंतीने पावला विसावा. शेवटचा दिवस शेवटचा दिवस गोडी मावा, आता निश्चिंतीने पावला विसावा, चिंतीने पावला, आता निश्चिंतीने पावला, चिंतीने पावला.
याजसाठी केला.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.